नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी आलो आहे पुण्याचा गणेशोत्सव तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आत्ता मी आलो आहे अलका चौकामध्ये. तर अलका चौकामध्ये आत्ता मी आलो आहे नवनाथ तरुण मित्र मंडळ. मी केदारनाथची प्रतिकृती बनवली आहे. तर आता मी जवळनं दाखवतो तुम्हाला, आतमध्ये सुद्धा आपण जाऊया. त्याआधी मी सांगतो तुम्हाला माझ्यासोबत आलंय नेमकं कोण कोण आज. तर माझ्यासोबत आहे आदित्य, सागर. चला आता आपण दर्शन चालू करूया. तर आता नेक्स्ट गणपतीला आलोय आपण, हत्ती गणपती. हा तर खूप सुंदर गणपती असतो. चला तर बद्दल आहे ना एक विशिष्ट गोष्ट मला इथं तुम्हाला सांगावीशी वाटते. तर मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी दरवर्षी वडिलांकडे, माझ्या पप्पांकडे ना हट्ट करायचो की मला गणपती बघायला जायचे आणि दरवर्षी न चुकता मी पुण्यामध्ये गणपती बघायला यायचो आणि यांचा देखावा मला नेहमी आवडायचा. दहीहंडीचा देखावा केला होता त्यांनी आणि तो देखावा एकदम सुरेख होता आणि तेव्हापासून मला आजपर्यंत तो देखावा आठवतो आहे. आणि तेव्हा कदाचित मी काहीतरी दहा वर्षाचा असेल, ही गोष्ट मला अजूनसुद्धा आठवते आहे. म्हणजे एक सत्तावीस सतरा वर्षानंतरसुद्धा मला ती गोष्ट आठवते पूर्ण. आणि मी नेहमी फर्स्ट गणपती हत्ती गणपतीलाच भेट देतो, त्यानंतर मी पुढच्या गणपतीकडे जात असतो. तर यावर्षी यांचा देखावा आहे शंकर महाराज यांचा पूर्ण देखावा त्यांनी बनवला आहे की ते कसे मिळाले किंवा त्यांनी समाधी वगैरे कशी घेतली. तर आत्ता आम्ही आलो आहे, तर आत्ता वाजलेत पावणे एक झाला आहे रात्रीचा, कारण की आत्ता या टायमिंगला गर्दी नसते आणि हा गणपतीचा दुसराच दिवस आहे, त्यामुळे गर्दी कमी असते. सो सगळे गणपती एकदम व्यवस्थित आणि जवळून बघायला भेटतात आणि तुमच्यापर्यंत पण ते लवकर पोहोचतील, म्हणून इतक्या रात्री भेट द्यायला आम्ही आज पुण्यामध्ये.
सरळ पुढे जायचे आणि पुढे आल्यानंतर तुम्हाला लागेल ग्राहक पेठचा गणपती. तर त्या गणपतीचे एक वैशिष्ट्य आहे जे तुम्हाला आता दिसतच असेल व्हिडिओमध्ये, की ते बिस्किटापासून किंवा मागच्या वर्षी त्यांचा चॉकलेटपासून बनवलेला गणपती होता. तर असे विशिष्ट प्रकारचे गणपती किंवा देखावे ते बनवतात खाण्याच्या पदार्थांपासून, चॉकलेट किंवा बिस्किट. आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर डाव्या साईडला खजिना वीर मित्रमंडळ आहे आणि त्यांचा यावर्षीचा देखावा आहे पृथ्वीला प्रदक्षिणा, जी कार्तिकेय आणि गणपतीने पृथ्वीला प्रदक्षिणा घातली होती, तर त्या संबंधीचा देखावा आहे. तर हे देखावे सगळे आता बंद आहेत, कारण की बारा वाजून गेलेत आणि पहिले पाच दिवस परमिशन नसते, दहा वाजेपर्यंतच परमिशन असते. तर तुम्ही जर येत असाल तर दहाच्या आधी या, तेव्हाच तुम्हाला हे देखावे बघायला भेटतील. रात्र झाली, सगळे लाईट बंद झालेत, कारण आता एक वाजून गेला आहे. आणि तुम्ही खजिनाबागचा गणपती बघून पुढे आल्यानंतर तुम्हाला लागेल हिराबाग गणपती. म्हणजे खजिनाबागपासून एक पाचशे मीटर अंतरावरती असेल, हार्डली तीनशे ते पाचशे मीटर अंतरावरती. त्यानंतर पुढे आल्यावरती तुम्हाला लागेल खडकमाळ. तर हे सगळे गणपती होते जे खूप महत्त्वाचे होते आणि यांचे देखावेसुद्धा खूप छान छान असतात. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिलेच असाल तुम्ही. तर आता आपण जाऊयात पुढचे आपले मानाचे पाच गणपती करायला आणि दगडूशेठ. चला तर तर आत्ता आपण आलो आहे सेवा मित्र मंडळ. तर हे सगळे जे काही लोकेशन मी तुम्हाला सांगतोय हे तुम्ही गुगलवरती पण टाकू शकता मॅपवरती आणि तसे तसे येऊ शकता. एका लाईनीमध्ये येतोय मी. फर्स्ट तुम्हाला अलका चौकात जायचं आहे, तिथून तुम्हाला हत्ती गणपतीला पोचायचं आहे आणि हत्ती गणपतीपासून जसं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय त्या क्रमवाईज तुम्ही येऊ शकता. आणि हे सगळे गणपती एका लाईनमध्ये आहेत, तर तुम्हाला सोपं पडेल. फक्त एक लिस्ट बनवा किंवा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती लिस्ट देईल शेवटी, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी ती लिस्ट टाकेल. तर येस, आता बघूया सेवा मित्र मंडळ यांचा देखावा. तर देखावे तर बंद आहे, पण तुम्हाला मी एकंदरीत एक गायडन्स म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहू शकता किंवा एक गायडन्स म्हणून तुम्ही हा व्हिडिओ घेऊ शकता.
मध्ये आल्यानंतर तुम्हाला अकरा मारुती कोपरा हे मंडळ लागेल. तर त्यांचं एक खूप सुरेख असा देखावा यावेळेस आहे. अकरा मारुतींचं दर्शन हा देखावा आहे यावर्षी त्यांचा. तर खूप सुंदर असा देखावा आहे. तर या आणि नक्की भेट द्या. अलका चौकातून गणपती बघत बघत शुक्रवार पेठेतून आपण येऊन पोचलोय मंडईमध्ये. तर मंडईमध्ये आत्ता जो मी जो पाहिला तो पहिला गणपती. आता सगळे देखावे बंद आहेत, पण ॲक्च्युली मी देखावा बघण्यासाठी आलोच नव्हतो. खरं तर मला सगळे गणपती कवर करायचे होते आणि मला माहिती होतं की आज सेकंड दिवस आहे, गर्दी कमी असणार आहे म्हणून मी आलोय. तर आता जाऊया मंडईच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. तर मंडईचा शारदा गणेश बघून आता आम्ही आलोय जिलब्या मारुतीला आणि आता जिलब्या मारुती गणपतीचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर जाऊया तुळशीबाग गणपतीला. गणपती तुळशीबाग याचं दर्शन घेऊन आता आपण येऊन पोचलोय मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम.
मानाच्या पाच गणपतीपैकी दोन गणपतीचं दर्शन झालंय. आता घेऊया तांबडी जोगेश्वरीचं दर्शन, जो की आहे मानाचा दुसरा गणपती. तुळशीबाग झाला, गुरुजी तालीम झाला, त्यानंतर भाऊसाहेब रंगारी आणि दगडूशेठ आणि बाबू गेनू या सगळ्या गणपतींचे दर्शन झाले. आणि आता राहिले फक्त कसबा आणि केसरीवाडा. तर आता इथून जिथं गाडी लावली, गाडी घेऊन आम्ही आता निघणार आहे केसरीवाड्याला आणि त्यानंतर कसबा गणपती करून घरी. आणि आत्ता वाजलेत दोन एकोणपन्नास झालेत, म्हणजे तब्बल रात्रीचे तीन वाजलेत आणि अजूनसुद्धा आम्ही पुण्यात फिरतोय. आता भरपूर भूक पण लागली आहे, तर बघूया पहिले नाश्ता वगैरे करूया, त्यानंतर राहिलेल्या दोन गणपतीचं दर्शन.
आणि फायनली आपल्या पुण्याच्या सर्व गणपतीचं दर्शन आपलं कंप्लीट झालं आहे. तर हे काहीसे मोजके गणपती होते जे की खूप चांगले असतात पुण्यामधले, जे तुम्ही आवर्जून पाहिले पाहिजेत. तर मी जे जे गणपती पाहिले ते तुम्ही सुद्धा नक्की बघा.
हो, ब्लॉग बनवलाय का?
हो भाऊ,
घ्या पुढे.
मी ज्या ज्या गणपतीला भेट दिली त्या गणपतीला तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आणि आवर्जून हे सगळे गणपती बघा, खूप छान असतात हे पुण्यामधले. आणि म्हणतात ना, महाराष्ट्रातला गणपती उत्सव हा भव्य आणि दिव्य असतो. तर भव्य उत्सव बघायचा असेल तर मुंबईला भेट द्या आणि दिव्य बघायचं असेल तर पुण्यामध्ये गणेश उत्सवाला नक्की भेट द्या. तर आता मी तुमची रजा घेतो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, कारण आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे मे बी माझ्या घरच्या गौरी गणपतीचा असेल किंवा मग मुंबईच्या गणेश उत्सवाचा असेल. तर ठीक आहे, आता मी तुमची रजा घेतो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि